नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीज सहकार विद्या मंदिर स्कूल, शाळेचे नाव आहे सहकार विद्या मंदिर स्कूल. ॲड्रेस सहकार विद्या नगर, चिखली रोड, येलगाव, बुलढाणा 443002, महाराष्ट्र. फोन नंबर, दोन कॉन्टॅक्ट नंबर दिले आहे. फोन नंबर, ईमेल ॲड्रेस दिला आहे. Empower young minds, shape the future. Join our team of educators. Teachers wanted, शिक्षक पाहिजेत. खाली पहा. We seek dedicated and passionate teacher to inspire and guide our students to excellence. तर पहा, आम्ही डेडिकेटेड आणि पॅशनेट शिक्षकांच्या शोधात आहे to inspire and guide our students to excellence. If you have a flair for teaching and a love for learning, we want you to be part of our dynamic team. Require post graduate and graduate trained teachers with B.Ed for our both CBSE and state board schools for the following subject. तर पहा, या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट ट्रेन टीचर्स पाहिजे आहे. त्याचबरोबर B.Ed झालेले उमेदवार पाहिजे आहे दोन्ही शाळेसाठी, CBSE and state board schools, for the following subjects, खालील विषयाकरता pre primary, CBSE and state board. विषय दिले आहे English, mathematics, science, social science, computer science, Hindi, Marathi and physical education teachers, warden male oblique female. वार्डनची जागा आहे महिला किंवा पुरुषाकरिता. इन्फॉर्मेशन, सूचना, डेट ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीची तारीख, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, मुलाखतीचे ठिकाण, time. Date of interview 8 February and 9 February 2025. तर पहा, मुलाखतीची तारीख दिली आहे 8 आणि 9 फेब्रुवारी 2025. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखतीचे ठिकाण दिले आहे सहकार विद्या मंदिर, सहकार विद्यानगरी, चिखली रोड, बुलढाणा या ठिकाणी 8 आणि 9 तारखेला मुलाखत घेतल्या जाणार आहे. टाईम दिला आहे सकाळी 10 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत, म्हणजे 10 AM to 4 PM. त्यानंतर आहे 23rd February 2025. नंतरची मुलाखत आहे 23 फेब्रुवारी 2025ला. मुलाखतीचे ठिकाण आहे पहिले बुलढाणा Urban Cooperative Credit Society, branch office, Loknayak Bapuji Aney मार्ग, नियर जैन मंदिर, रामदास पेठ, नागपूर या ठिकाणी मुलाखत होणार आहे. त्यानंतर आहे मुलाखतीचे ठिकाण 23 फेब्रुवारी 2025ला बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, मुळे तपाडिया कॉम्प्लेक्स, ऑपोजिट सिंचन भवन, नियर मोंढा सिग्नल, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर आहे मुलाखतीचे ठिकाण 23 फेब्रुवारी 2025ला बुलढाणा Urban Cooperative Credit Society, Divisional Office, behind Sai Mandir, Sainagar, Badnera road, Amravati. वेळ दिली आहे 10 AM to 4 PM. मुलाखतीचा वेळ आहे सकाळी 10 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत. Information one: candidates can appear for the interview on the same day with application. त्याच दिवशी अर्ज घेऊन मुलाखत उमेदवाराची घेतल्या जाणार आहे. Excellent remuneration, perks and accommodation. उमेदवारांना महत्त्वाची सूचना आहे या ठिकाणी, चांगले वेतन, भत्ते आणि राहण्याची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी होणार आहे. Post or email your resume with your latest photograph to the below address. खाली दिलेल्या ॲड्रेसवर तुमचा रिझ्यूम नुकताच त्यावर फोटोग्राफ लावलेला ईमेल करायचा आहे, पाठवायचा आहे. ॲड्रेस आहे सहकार विद्यानगरी, चिखली रोड, एलगाव, बुलढाणा 443002. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. वेबसाईट आहे आणि संपर्क करण्यासाठी तीन कॉन्टॅक्ट नंबर दिले आहेत. तीन संपर्क क्रमांक या ठिकाणी संपर्क करण्यासाठी उमेदवारांना दिले आहे. जाहिरात क्रमांक 2, आर्मी पब्लिक स्कूल, दिघी, affiliated to CBSE, private unaided school. तर ही शाळा आहे आर्मी पब्लिक स्कूल दिघी येथील आणि प्रायव्हेट अनएडेड स्कूल आहे. Requires following staff on fix term basis. तर पहा, खालील स्टाफ पाहिजे आहे फिक्स टर्म बेसिसकरता ऑब्लिक ॲडहोक बेसिस किंवा ॲडहोक बेसिसवर for employment and empanelment. Post graduate teacher, PGT, informatics practices, विषय आहे इन्फॉर्मॅटिक प्रॅक्टिसेस. त्यानंतरचा विषय जॉग्रफी, नेक्स्ट केमिस्ट्री, त्यानंतरचा विषय अकाउंटन्सी अँड बिझनेस स्टडीज. हे विषय पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी या ठिकाणी दिले आहे. त्यानंतरचा विभाग आहे ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर्स, TGT. विषय आहे English, Hindi, maths, science, Sanskrit, social studies, physical education, computer, health and wellness teacher, counsellor. त्यानंतरचा विभाग आहे primary teachers, all subject including computers and physical education. त्यानंतर आहे activity teacher, music, vocal comma art and craft, dance. त्यानंतरचा विभाग आहे pre primary teachers and assistant teachers. त्यानंतर आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ, त्यामध्ये दिलं आहे head clerk, accounts clerk oblique lower division clerk, LDC. त्यानंतरचा विभाग आहे नॉन टीचिंग स्टाफ. त्यामध्ये दिलं आहे assistant librarian, science lab attendant, computer lab technician, nursing assistant आणि शेवटची जागा आहे ड्रायव्हर. इन्फॉर्मेशन, सूचना. Age as on 1st April 2025. तर पहा, वय आहे 1 एप्रिल 2025पर्यंत किती पाहिजे आहे. Fresh candidates having no experience. जर नुकतेच शिकून बाहेर पडलेले उमेदवार असेल तर त्यांना अनुभव नसला तरी चालेल. So fresh candidates having no experience should be below age of 40 years. तर ज्यांना अनुभव नाही त्यांचे वय, फ्रेशर उमेदवारांचे वय 40 वर्षापर्यंत. And experience candidates minimum 5 years of teaching experience in last 10 years. गेल्या 10 वर्षात कमीत कमी 5 वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स असायला पाहिजे. Should be below the age of 57 years. असे उमेदवार 57 वर्षापर्यंत असायला पाहिजे, इन्क्लुडिंग एक्स सर्व्हिसमॅन पर्सनल. त्यानंतर आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता. As per CBSE affiliation bylaws, for all post, preference will be given to teachers who have appeared for AWES online screening test this year oblique earlier and who have cleared CTET. तर पहा, काही परीक्षा उमेदवारांनी क्लिअर केलेला असावा. कोणती परीक्षा ती? AWES online screening test यावर्षी किंवा earlier and who have clear CTET, किंवा त्याआधी CTET परीक्षा क्लिअर केलेली असली पाहिजे. For all post, computer literacy is mandatory. तर पहा, सर्वच पदांसाठी कॉम्प्युटरमध्ये साक्षरता असणे आवश्यक आहे. Special preference will be given for war widow oblique वीर नारी. तर यांना खास प्रिफरन्स किंवा खास प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे, वार विडो ऑब्लिक वीर नारी. How to apply? Apply कसे करायचे? अर्ज सादर कसा करायचा? Application with detail biodata, copies of certificates and marksheets and DD of ₹250 आणि DD काढायचा आहे 250 रुपयाचा, in favour of Army Public School Dighi. Army Public School दिघीच्या नावाने DD काढायचा आहे. Should reach by post, पोस्टाने पोचला पाहिजे, बाय हँड लेटेस्ट बाय, पोस्टाने पाठवा किंवा बाय हँड पाठवा, 5 February 2025, म्हणजे 5th February 2025पर्यंत पोहोचला पाहिजे या बेताने पाठवायचा आहे. टू आर्मी पब्लिक स्कूल दिघी. आणि हा ॲड्रेस आहे पाठवण्याचा, care of TB 2, Alandi road, Alandi road, Dighi camp, Pune 411015 PH. Phone number 8412908585. No application will be accepted by email. ईमेलने application अर्ज ॲक्सेप्ट केला जाणार नाही, स्वीकारला जाणार नाही. Note: please visit the given web link for application form, qualification criteria and other details. तर पहा, सर्वच अधिक माहितीसाठी नोट दिली आहे. व्हिजिट करायचं आहे, वेब लिंक खाली दिली आहे. त्या वेब लिंकमध्ये तुम्हाला माहिती मिळेल अप्लिकेशन फॉर्मबद्दल, शैक्षणिक पात्रतेबद्दल, क्वालिफिकेशन क्रायटेरियाबद्दल अँड अदर डिटेल्स. आणि अधिकची डिटेल्ससाठी तुम्ही खाली दिलेल्या या वेब लिंकला व्हिजिट करायचं आहे. वेब लिंक आहे https://shorturl.at/HMN5I.